नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी या विषयावर अतिशय सुंदर मराठी चारोळ्या शायरी. चला तर मग पाहूयात. प्रजासत्ताक दिन. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार. सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट. सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट. सूर्यकिरणांनी मिटला अंधार अन झाली प्रजासत्ताकाची पहाट. सूर्यकिरणांनी मिटला अंधार अन झाली प्रजासत्ताकाची पहाट. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येकास आनंद आज झाला. प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येकास आनंद आज झाला. तिरंगा अभिमानाने आज फडकला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. तिरंगा अभिमानाने आज फडकला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला, सारा देश रंगला. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.